नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेली दोनशे दोन विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या राजकीय घडामोडींना अत्यंत वेग आलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या आपण कार्यालयात आलेलो आहोत. भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत नेते आणि गेली अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचा पाया घालणारे आमचे गिरीश आप्पा जगताप यांच्यासमवेत आपण संवाद साधणार आहोत. आप्पा नमस्कार. विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. विकास महाविकास आघाडी आणि महायुती अशा प्रकारचा संघर्ष या पुरंदर तालुक्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतोय. परंतु महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये बंडखोरीची लक्षणं सध्या दिसू लागलेली आहेत. अनेक नेत्यांनी त्या दृष्टिकोनातून राजकीय हालचाली सुरू केलेल्या दिसत आहे. सध्या भारतीय जनता पक्षाचं नेमकं काय चाललंय, काय भूमिका आहे याबाबत?
सर, सध्या पंचवीस सप्टेंबर रोजी केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा कोल्हापूर येथे दौऱ्यावर येत आहेत. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान दृष्टिकोनातून प्रमुख पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. आपल्या इथूनही पुणे जिल्हा जिल्ह्यातून प्रमुख पदाधिकारी आम्ही त्यांना भेटायला जाणार आहे. त्यानंतर सव्वीस सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे पुण्यात विविध विकास कामांच्या उद्घाटनानिमित्त येत आहेत.
भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये आलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यावर राज्यामध्ये सरकार आलेलं आहे. परंतु पुरंदरमध्ये जर आपण पाहिलं, गेल्या जर पाच सहा निवडणुका विधानसभेच्या आपण पाहिल्या आणि लोकसभेच्या पाहिल्या, तर लोकसभेला पुरंदर हवेलीच्या मतदारांनी वेगळा कौल दिला आहे आणि विधानसभेला मात्र वेगळा कौल दिलेला आहे. बऱ्याच राजकीय घडामोडी विधानसभेला सुरू होतात, लोकसभेचे दिलेले शब्द फिरवले जातात, अनेक नाट्यमय घडामोडी होतात आणि त्याचा परिणाम विधानसभेच्या उमेदवारावर होतो. याबाबत तुमचं काय मत?
निश्चितपणे सर, स्थानिक विषय वेगळे असतात. केंद्रीय लोक देशाचा विचार करून लोक मतदान करत असतात आणि स्थानिक विषयात लोक मतदान करत असतात. आपण म्हणताय त्या पद्धतीचं हे खरं आहे की विधानसभेचा विषय वेगळा आणि केंद्रात लोकसभेचा विषय वेगळा. त्या पद्धतीची हालचाल पुरंदर तालुक्यामध्ये विधानसभेच्या दृष्टिकोनातून सर्व पक्षांनी आता कंबर कसलेली आहे.
महाविकास आघाडीमध्ये सध्या फार मोठ्या प्रमाणावर बंडखोरीची हालचाली चालू आहेत. उघडपणे मोठ्या नेत्यांच्या नावावर या ठिकाणी बंडखोरीचं बीज रोवण्याचा प्रयत्न चालू आहे. अनेक कार्यकर्त्यांची वक्तव्य त्या दिशेने चालू आहेत. महायुतीतही तसं होण्याची शक्यता आहे का? नेमकं काय तुम्ही वर्णन कराल?
आता साधारणपणे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात दहा बारा तारखेच्या दरम्यान आचारसंहिता लागू होऊ शकते. सर, पा आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि महायुतीमध्ये सुद्धा लोकशाही आहे. सर्व पक्षांना आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि सर्व नेत्यांना आपल्या पक्षाचा उमेदवार कसा निवडून येईल आणि विधानसभेवर या मतदारसंघातून कसा उमेदवारी देता येईल याच्यासाठी प्रयत्नशील आहे. तसं पाहिलं तर या मतदारसंघामध्ये महायुतीचा सध्या विद्यमान आमदार नसल्यामुळं ह्या तिकिटाच्या बाबतीत वेगळा विचार चालू आहे. आपण पाहतोय आता पक्ष महायुतीचे व वरिष्ठ नेते वेगवेगळा सर्वे करतायत, त्याच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट हा याच्यामध्ये मुख्य हेतू डोळ्यासमोर ठेवून जो निवडून येईल, ज्याच्याकडं निवडून येण्याची क्षमता आहे तो भला कुठल्याही पक्षाचा असो महायुतीमधल्या त्या पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाईल. तर आम्हाला सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीने गेल्या पाच वर्षामध्ये महायुती मध्ये काम करत असताना केंद्र आणि राज्याचा निधी भरपूर पुरंदरसाठी आणला. गडकरी साहेबांनी आपण पाहिलं आळंदी पंढरपूर पालखी मार्ग असेल, मोठमोठे प्रोजेक्ट आपल्या पुरंदर रिंग रोड आला, पुण्याच्या रिंग रोड आला, त्यामुळं पुरंदर हवेली मतदारसंघ आता मोठ्या झपाट्याने विकास होतोय. तर आमचंही संघटनात्मक बांधणी पुरंदर हवेलीमध्ये चांगल्या पद्धतीची आहे. आपण पाहिलं वरिष्ठ काही नेते मंडळी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्याच्यामुळं पक्षाची ताकद वाढली. निश्चितपणे आमच्या पक्षामध्ये जालिंदरभाऊ कामटे असतील, बाबाराजे जाधवराव असतील, माजी आमदार अशोकराव टेकोडे असतील, गंगाराम जगदाळे असतील, हवेलीतही काही मंडळी उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे आपण आमचे मित्रपक्ष असतील, शिवतरे बापू शिंदे गटाकडनं तेही इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे दुर्गाडे सर असतील, दत्तासेठ झुरंगे असतील, हेही इच्छुक आहेत. पण वरिष्ठ जो निर्णय घेतील, काय जोपर्यंत विड्रॉल होत नाही, जोपर्यंत उमेदवारी डिक्लेअर होत नाही तोपर्यंत सर्व पक्ष प्रयत्न करत राहणार, महायुतीतले प्रयत्न करत राहणार. परंतु ज्या दिवशी आमचे वरिष्ठ निर्णय घेऊन ज्याला उमेदवारी डिक्लेअर करतील, आम्ही एक मतानं त्या उमेदवाराला, महायुतीचा उमेदवार भले तो कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पार्टीचा असो, राष्ट्रवादीचा असो किंवा शिंदे गटाचा शिवसेनेचा असो, कुठलाही ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्या प्र त्याच्या मागे आम्ही महायुती म्हणून ठामपणे उभे राहू आणि महायुतीचा उमेदवार या पुरंदर हवेली विधानसभेत निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. आता आपण विचारलं महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता आहे. आपण त्यांचा इतिहास पाहिला, ज्यावेळेस अजितदादा आणि शरद पवार साहेब एकत्र राष्ट्रवादी एक संघ पक्ष होता, पुरंदर हवेली विधानसभेचा विचार केला तर त्यांच्या वेळे त्यांच्या पक्षाचे दोन हजार नऊपर्यंत आमदारकी अशोकभाऊ टेकोडे होते. त्यांनी जवळपास सातशे कोटी रुपयाचं कामं पुरंदर तालुक्यामध्ये विकास कामं केली. चांगल्या पद्धतीचं काम चालू होतं, पण त्यांच्या पक्षाचेच नेते मंडळींनी एकत्र येऊन त्यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना सांगितलं की अशोकभाऊंना सोडून कुणालाही उमेदवार उमेदवारी द्या, त्यांना काय उमेदवारी देऊ नका. त्यावेळेस त्यांच्या वरिष्ठांनी निर्णय घेतला आणि एका ओबीसी समाजाच्या तरुणांना उमेदवारी दिली. दुर्गाडे सरांच्या माध्यमातून या विधानसभेची उमेदवारी दिली गेली. आपण पाहिलं, सर्वसामान्य कुटुंबातून समाजकार्याची आवड असलेले दुर्गाडे सर यांना उमेदवारी मिळाली. खरं चांगला चेहरा होता, प्रतिमा चांगली होती, परंतु संजय ज्ञानोबा जगताप सोडले तर राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्यांनी त्यांचं काम केलं नाही आणि त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यावेळेस आमच्या महायुतीचे शिवतारे बापू निवडून आले. मला महाविकास आघाडीमध्ये जे आत्ता नेते मंडळी त्यांचेही आभार मानावं वाटतं. खरं पाहिलं तर शिवतारे बापूंना त्यांना राजकारणात आणि सेनेमध्ये प्रवेश करण्यास त्यांनीच प्रवृत्त केलं आणि पुरंदरच्या राजकारणात आणलं. त्याच्यामुळं महायुत महायुतीचा आणि शिवसेना भाजपचा झेंडा त्या काळात दोन हजार नऊ दोन हजार चौदामध्ये आपल्या पुरंदरमध्ये लाग फडकला. आम्हाला त्याचा अभिमान आहे. आणि परंतु ओबीसी समाजाला उमेदवारी देऊन ते त्यांचा उमेदवार पाडला गेला, याचं त्या समाजावरती खूप मोठा आघात झाला. त्यांच्या मनामध्ये त्याचं शल्य निर्माण झालं. आपण पाहिलं मागच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये बेलसर माळशिरस गणामध्ये ह्याचा फटका सुदामाप्पा इंगळे यांना झेडपीच्या इलेक्शनमध्ये बसला, त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यांचा दांडगा लोकसंपर्क असताना देखील त्यांनी विधानसभेच्या वेळेस जे केलेलं काम आहे त्याचं लोकांच्या मनामध्ये कुठेतरी सल होती आणि मला वाटतं त्याच्यामुळंच सुदामाप्पांचा निश्चितपणे जिल्हा परिषदला पराभव झाला. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या मागेही आपण पाहिलं, मागे त्यांना मग त्यांच्या नेतृत्वाने त्यांना तसं जिल्ह्यात काही मोठी संधी दिली नाही, त्यांच्या मुलीला दिली पण त्यांना कुठं संधी दिली नाही. अशा पद्धतीचा त्यांचा इतिहास आहे. एकदा एखाद्याला उमेदवारी मिळवू मिळू न देण्यासाठी सगळे एकत्र येतात आणि एखाद्याला उमेदवारी मिळ मिळाली तर त्याला पाडण्यासाठी एकत्र येतात. असा महाविकास आघाडीचा आपण पाहतो. लोकसभेला आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे दबावापोटी सर्वजण काम करतात, पण विधानसभेला सगळं राजकारण माझ्या भोवतीच राहावं, आमच्या भोवतीच राहावं याच्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू असतात. ही पाहिले तर खरं कमर्शियल मंडळी आहे. ही राजकारण कुणाच्या पुरंदर तालुक्यामध्ये मोठे प्रोजेक्ट व्हावेत, पुरंदर तालुक्याचा विकास व्हावा असं न वाटता ह्यांचं कॉन्ट्रॅक्टर लॉबी आहे यांच्या मागे महाविकास आघाडीमध्ये, आणि ती एक लॉबी विशिष्ट लोकांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहते. आपण पहा, इथनं मागचा पुरंदर तालुक्याचा इतिहास पहा. दादा जाधवराव, आदरणीय दादासाहेब जाधवराव आमदार होते, त्यांच्याबरोबर कोण होतं? अशोक टेकोडे आमदार असताना कॉन्ट्रॅक्टर लॉबी कोणाबरोबर होती? शिवतारे बापूंबरोबर ही लॉबी होती. आत्ता कोणाबरोबर आहे? मग ह्यांना समाजाचं काही देणं घेणं नाही आणि तेच आत्ता महाविकास आघाडीमध्ये बिघाडी करण्याची शक्यता मला वाटते. उलटं आम्ही आमचं आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही केंद्र आणि राज्यांनी जे सर्वसामान्याला डोळ्यासमोर ठेवून जे काम केलं ते जनतेपर्यंत आम्ही पोचवतो आहे. लाडकी बहीण योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान योजना असतील, आत्ता केलेली शेतकऱ्यांची वीज बिल माफी असेल, हे आम्ही जनतेपर्यंत पोचतो आहे आणि आम्हाला विश्वास आहे आगामी काळामध्ये विधानसभेमध्ये महायुतीचा उमेदवार शं शंभर टक्के पुरंदर हवेलीमध्ये निवडून येईल. आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाहीत, पण आम्ही प्रामाणिकपणे प्रत्येक पक्षाला वाटतं की आपल्या पक्षाला उमेदवारी असावी आणि त्यासाठी आमचे प्रयत्न निश्चितपणे चालू आहेत. पण वरिष्ठ जो निर्णय घेतील, त्यांचा सर्वे चालू आहे, त्यांच्या सर्वेचा रिपोर्ट आणि आम्हाला विश्वासात घेऊन निश्चितपणे उमेदवारी योग्य माणसाला दिली जाईल आणि त्याचं आम्ही निश्चितपणे काम करू. पण महाविकास आघाडीमध्ये आता बिघाडी झालेली आपल्याला दिसून येते. धन्यवाद.
Thank you.